मित्रांनो, तुम्हाला माहिती आहे की मी डायरेक्ट संपर्कासहित विवाहस्थळे यूट्यूबला टाकतो आहे, कारण सगळीकडे फसवणूक चालली आहे आणि म्हणून मी डायरेक्ट संपर्कसहित विवाहस्थळ यूट्यूबला टाकतो आहे. आणि आमचं जे यूट्यूब चॅनल आहे ते सामाजिक संघर्ष अमोलजी गावडे या नावाने आहे. त्यामुळे कसं, ज्या ज्या लोकांना माझा जो फोटो दिसतो आहे ते व्हिडिओ खरे आहेत एवढं लक्षात ठेवा, कारण ते फोटो मी मुद्दाम टाकलेला नाही आहे, त्याला ज्या व्हिडिओला वजन यावं यासाठी टाकलेलं आहे. कारण बरेच लोक फ्रॉड करतायत आणि म्हणून माझा फोटो बरेच लोक बघितलेला आहे, बऱ्याच लोकांनी बघितलं आहे, पण लोकांना वाटतं की मी सुद्धा फ्रॉड आहे, तर मुळीच नाही. मी जे व्हिडिओ टाकतो आहे ते सगळेचे सगळे खरे आहेत, खो खोटे व्हिडिओ टाकत नाही मी. आणि बऱ्याच लोकांना मी सांगतो आहे की तुम्ही सबस्क्राईब केलं नाही तर तुमचं लग्न जमणं कठीण आहे, कारण सबस्क्राईब करून ठेवा. आणि सबस्क्राईब कसं करायचं हे बऱ्याच लोकांना माहिती नाही, कारण अडाणी लोकं भरपूर आहेत. त्यासाठी तुम्हाला काय करावं लागेल माहिती आहे, तुम्ही जो आडवा फोन धरून तुम्ही हे करताय, यूट्यूब बघता, तो उभा पकडा, म्हणजे जेणेकरून तुम्हाला व्हिडिओच्या खालती सबस्क्राईब असं लिहिलेलं इंग्लिशमध्ये दिसेल किंवा तुमची जी भाषा आहे त्या भाषेत तुम्हाला <clears throat> ते अक्षर दिसेल सबस्क्राईब असं. त्या अक्षरावरती बोट लावा आणि सबस्क्राईब एकदा झालात की मग टेन्शन नाही, मग तुम्हाला सगळे व्हिडिओ फोन नंबरसहित दिसतील. जे तुम्हाला फोन नंबर मिळत नाही आहेत ते फोन नंबर तुम्हाला सबस्क्राईब केल्यानंतर दिसतील आणि ते बघा आणि डायरेक्ट लग्न जमवा. लग्न झालं की मला जरा सांगा की मग मी तो व्हिडिओ काढून टाकेन, कारण कारण बरेच असे व्हिडिओ टाकले आहेत मी की बऱ्याच लोकांना कळत नाही आहे की कसं सबस्क्राईब करायचं, कसं काय करायचं. ज्यांना कळत नाही त्यांनी इतरांकडून ते करून घ्या, कारण खूप गरजेचं आहे. बऱ्याच ठिकाणी बनवेगिरी चालली आहे, अनाथ आश्रमच्या नावाखाली बऱ्यापैकी फसवणूक चालली आहे, मग ती रोखावी यासाठी मी प्रयत्न करतो आहे. आणि पूर्ण महाराष्ट्र मला ओळखतं आहे. आज दिवसाला लाखो लोकं बघतायत मला, म्हटल्यानंतर कसं लोकांना माहिती आहे मी काय करतो आहे किंवा काय. बऱ्याच लोकांना हेही माहिती नाही सबस्क्राईबचं बटन कुठे आहे, त्याच्यामुळे गोंधळ होत आहेत सगळ्यांचे. जर ते समजलं तर तुम्ही फ्रीमध्ये स्थळं जमवू शकता, म्हणजे फ्रीमध्ये लग्न जमवू शकता तुम्ही. कारण इथे डायरेक्ट नंबर टाकतो आहे, नवरा मुलाचा संपर्क, वधूचा संपर्क, व नवरा मुलाच्या आईचा संपर्क, वडिलांचा संपर्क, नातेवाईकांचा संपर्क, असं मी डायरेक्ट लिहितो आणि तिथे डायरेक्ट संपर्क टाकतो आहे. असं कुठलीही मॅट्रोमनी अस्तित्वात नाही. बऱ्याच ठिकाणी स्थळं दाखवून पैसा लुटणे हाच प्रकार चालला जातो सगळीकडे. कुठेही बघाल तिथे फक्त आणि फक्त पैसे कमवण्याच्या मार्गावर लोकं आहेत. आणि इथे जो आम्ही व्हिडिओ बनवतो त्या व्हिडिओची मेहनतसुद्धा आम्ही घेत नाही आहे. बऱ्यापैकी मेहनत लागते एक व्हिडिओ बनवायला आणि ते आम्ही खूप कमी खर्चात आम्ही हे करत असतो. प्रचंड मेहनत आहे याच्यामध्ये, भयंकर मेहनत आहे आणि ती मेहनतसुद्धा आम्ही आमची कवर होत नाही.
एक एक व्हिडिओसुद्धा किंवा किंवा दोन दोन दिवस लागतात आम्हाला बनवायला, कारण शब्द आम्हाला सुचत नाहीत, काय काय टाईप करायचे आहेत, पाठीमागे शब्द टाईप करावे लागतात, तेव्हा तो व्हिडिओ चालतो, कळलं ना? तर त्याच्यामुळे तुम्ही ज्या लोकांना खरंच गरज आहे लग्नाची त्यांनी सबस्क्राईब करून ठेवा, कारण सबस्क्राईब केला तरच तुमचं लग्न जमेल, नाही तर जमणार नाही आहे. तुम्ही इतर ठिकाणी भटकतच राहणार आहात. धन्यवाद.